नमस्कार, माझे नाव डॉक्टर स्वप्नील अलोने आहे. मी A V B R S Sawangi येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करतो. आपण या व्हिडिओमध्ये आज मानसिक आरोग्य व त्याचे महत्त्व याविषयी बोलणार आहे. मानसिक आरोग्य म्हणजे काय? तर मानसिक आरोग्य हे आपल्यामध्ये जे ताणतणाव क निर्माण करणाऱ्या गोष्टी असतात त्या परिस्थितीशी मिळ जुळवून घेणे हे म्हणजे मानसिक आरोग्य. तर मानसिक विकारांमध्ये विचार, भावना आणि वर्तन यामध्ये बिघाड होतो. तर मानसिक विकारांची लक्षणे कोणती? तर उदासीनता, चिंता वाटणे, स्वतःसोबत बडबड करणे, दारू, गांजा यांचे सेवन करणे, तसेच मनचालेपण म्हणजे ओ सी डी असणे हे आजाराची काही लक्षणे आहेत. तर या आजारांवर उपचार काय आहेत? तर उपचार म्हणजेच मानसिक आरोग्यामध्ये ज्या आम्ही गोळ्या देतो ते उपचार आहेत किंवा त्यासोबतच योगा करणे, ताणतणावाचे नियोजन करणे हे काही उपाय आहेत. याबद्दलच मानसिक आजारांमध्ये आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम घडवतात. जसे कौटुंबिक जीवनामध्ये परिणाम करतो किंवा अ, शालेय जीवनावर परिणाम किंवा आपल्या व्यावसायिक जीवनावर परिणाम करतो. तसेच मानसिक आजाराबद्दल खूप काही गैरसमज पण आहेत की मानसिक विकार असलेले दुर्बल असतात, मानसिक आजारामधले रुग्ण हे व्हायलंट असतात. तसेच मानसोपचार तज्ज्ञ या झोपेच्या गोळ्या देतात आणि त्या गोळ्या आयुष्यभर चालू राहतात. तर या गैरसमजुतीतून सुटका करून आपल्याला मानसिक आरोग्याबद्दल वैज्ञानिक माहिती घेणे खूप गरजेचे आहे. आपल्याला मानसिक आरोग्य म्हणजे काय कळले, त्याचा परिणाम शरीरावर कसा होतो ते पण सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कळले. तर तुम्हाला पण या काही समस्या असतील जसे की चिंता रोग, डिप्रेशन, व दारूची समस्या, गांजाची समस्या किंवा तंबाखूचे व्यसन किंवा बायपोलर अफेक्टिव्ह डिसऑर्डर अशा काही समस्या असतील तर आमच्या Acharya Vinoba Bhave Sawangi येथे येऊन मानसोपचार तज्ज्ञाकडून तपासणी करून आपले औषधोपचार करू शकता. धन्यवाद.